नमस्कार भाऊसाहेब, बी पी एन न्यूज चॅनलच्या मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो.
हा, बी पी एन न्यूज चॅनल म्हणजे कोणतं चॅनल आहे बापा नवीनच?
B P N news channel म्हणजे बांड्या पंचायती न्यूज चॅनल. तर भाऊसाहेब, सध्या विधानसभा निवडणुकीची धामधूम चालू आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
काय बोलणार आहे म्हणजे सरकार फक्त आमच्याच पक्षाचं बनणार, याच्या व्यतिरिक्त मी पुढं काहीच सांगू शकत नाही.
अहो, तुमच्या पक्षाच्या इनमिन तीन सीटा निवडून येत नाही आणि तुम्ही सरकार कसं बनवणार?
आम्ही सारे पक्ष फोडू पण सरकार बनवू आमच्याच पक्षाचं.
बरं, सरकार जर तुमचं आलं तर पहिलं काम तुम्ही कोणतं कराल?
पहिलं काम म्हणजे आम्ही संपूर्ण सरकारी शाळा बंद करून टाकणार, जेणेकरून गरिबाचा मुलगा शिकलाच नाही पाहिजे.
हम्म, याच्या मागचा उद्देश काय मग?
म्हणजे आमच्यासारखे अशिक्षित जरी मंत्री बनले तरी कोणाला काही कळायचं काम नाही.
बरं, आणखी काय उद्देश आहेत तुमचे?
उद्देश उद्देश म्हणजे आमचा आमचा उद्देश आहे जातीवाद वाढवणं. अहो, जातीवाद जर वाढला तर घराघरात भांडणं चालू होतील, कुटुंबा कुटुंबात भांडणं चालू होतील, गावागावात भांडणं चालू होतील, जिकडे पाहाव तिकडे भांडणं होतील आणि त्यात आमचा भरपूर फायदा होईल. त्याच्यामुळं आम्ही जातीवाद वाढवणार आहे.
अहो, असा जातीवाद वाढवला तर दंगली पेटतील.
अहो, त्यानं काय होतंय, दंगली जरी पेटल्या तर त्यात आमची घरं थोडीच पेटतात. छोटे मोठे सामान्य लोक यांची घरं पेटतात, ते उद्ध्वस्त होतात, आम्हाला काही फरक पडत नाही. त्याच्यामुळं आम्ही जातीवाद वाढवणारच.
वा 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 वा, खूप चांगलं विजन आहे तुमचं. तुमची पार्टी नक्कीच अ, मंत्रिमंडळात येईल. हं, बरं, शेतमालाचे भाव वाढत नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अहो, त्याला का सरकार जबाबदार असतं का? शेतकरी लोक मालच एवढा पिकवतात की त्याले भावच राहत नाही. अहो, शेतकऱ्यानं जर शेतमाल कमी पिकवला तर ऑटोमॅटिकच भाव वाढणार आहेत.
अहो पण मग खत, बी, बियाणे याचे भाव गगनाला टेकलेत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याचं काय एवढं, आता सरकार चालवायचं म्हटल्यावर ते करावंच लागणार.
अहो पण मग शेतकरी लोक तुम्हाला मतदान करतील का?
<laughs> शेतकरी? अहो शेतकऱ्याला काय, त्याच्या हाती गाजर जरी दिलं ना तरी तो भोपळा म्हणतो, भोपळा.
बरं, रोजगार निर्मिती आणि नोकऱ्यांच्या बाबतीत तुमचे काय विचार आहेत?
हा बरोबर, युवकांच्या साठी हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. जी मुलं जास्तीत जास्त डोनेशन देतील त्यांना आम्ही नोकऱ्यामध्ये समाविष्ट करून घेणार आहोत.
अहो मग हुशार आणि बुद्धिवान मुलांचं काय?
अहो, जे पैसे देऊ शकत नाही ते वडापावच्या गाड्या लावतील, पानटपऱ्या लावतील, भंगार वेचतील, त्यात काय एवढं?
हा हे मात्र बरोबर, जे लोक पैसे देऊ शकत नाहीत त्यांनी न शिकलेलंच बरं.
बरं, जाता जाता शेवटचा प्रश्न, तुम्ही जनतेसाठी काय उपदेश कराल?
महागाई, बेरोजगारी, सरकारी कामातला भोंगळ कारभार आणि भ्रष्टाचार याबद्दल कोणीही शंका घेऊ नये.
म्हणजे?
म्हणजे या गोष्टी होत राहणारच, त्याबद्दल आपण काहीच करू शकत नाही.
मग असं जर असेल तर जनतेने तुमच्यावर का विश्वास टाकावा?
पर्याय नाही. सुशिक्षित लोक राजकारणात येत नाही, त्यामुळे या गोष्टीला पर्यायच नाही.
म्हणजेच याचा अर्थ जोपर्यंत सुशिक्षित समाज राजकारणात येत नाही तोपर्यंत बदलाव नाही. आपण आमच्या बांड्या पंचायती न्यूज चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.